हे या मुख्यमंत्र्यांनाच खुर्चीवरनं खाली खेचण्याचं काम करतंय. हे या मुख्यमंत्र्यांनाच खुर्चीवरनं खाली खेचण्याचं काम करतंय.
बार बार ज्या बार संदर्भात आपण उल्लेख केलेला आहे, त्या बारचे संदर्भात तुम्ही सांगितले की अं, संबंधित जो मालक आहे त्याच्यावर देखील कारवाई व्हायला पाहिजे, म्हणजे अं, गृहराज्यमंत्र्यांच्या आईवर कारवाई व्हायला पाहिजे असं तुमचं म्हणणं?
सर
खरं म्हणजे त्या माऊलीचा काय दोष आहे असं मला वाटत नाही, परंतु ह्यांना अक्कल असायला पाहिजे, ह्यांना कळलं पाहिजे की कोणाच्या नावाने असे धंदे करायचे. दुर्दैव आहे त्यांच्या माऊलीवरती, त्या माऊलीवरती काही कारवाई व्हावी असं कोणालाही मनापासून वाटणार नाही, कारण त्यांचा याच्याशी काही संबंध असेल मला वाटत नाही. परंतु हे जे पितापुत्र आहेत पराक्रमी, यांना तर अक्कल शिकवावीच लागेल, धडा शिकवावाच लागेल, कारण ह्यांना सत्तेचा माज आलाय. आमचं कोण काही वाकडं करू शकत नाही या उन्मादामध्ये ते वागतायत. ज्या पद्धतीची दादागिरी, ज्या पद्धतीची खंडणीबाजी, ज्या पद्धतीची वसुली महाराष्ट्रात चालू आहे, ह्याला कुठेतरी वेसण घातलंच पाहिजे मुख्यमंत्र्यांनी. आणि मुख्यमंत्र्यांना सगळं माहिती आहे. मी आता एक एक केसेस ज्या पद्धतीने सांगत जाईन, या मुख्यमंत्र्यांकडे ऑलरेडी पोहोचलेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी खासगीत बोलवून दम पण दिलाय, कारण ज्यांच्या ज्यांच्याकडे खंडणी मागितली गेली असे बरेच लोक मुख्यमंत्र्यांच्या ओळखीचे, त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे जाऊन तक्रारी केल्या आहेत अशी माझी माहिती आहे. कदाचित खरी असेल, खोटी असेल, मला माहित नाही, पण ही माहिती आहे. ज्याचा पुरावा आहे त्याचा पुरावा मी तुमच्या समोर दिला. जी माहिती आहे त्याचा पुरावा ज्या वेळेला माझ्या समोर येईल, काही पुरावे आलेले आहेत, काही पुरावे येतील, तसे मी आपल्याला टप्प्याटप्प्याने सादर करत जाईन.
सर, या प्रकरणामध्ये एक असं आहे की ज्यावेळेस गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी पनवेलमध्ये काही डान्स बारवर कारवाई केली आणि त्याच्या बातम्याही सगळ्या पेपरमध्ये आल्या, त्याच्यानंतर काही काळातच त्यांच्या या जे त्यांच्या मातोश्रींच्या नावे असलेल्या बारवर कारवाई होती. जेव्हा पनवेलमध्ये कारवाई होते, समाजसेवा शाखेतर्फे ती कारवाई झाली. योगेश कदमांच्या संबंधित या बारवर कारवाई होते तेव्हा क्राईम ब्रांच युनिट आणि समतानगर पोलीस स्टेशन कारवाई करते. तर तुम्हाला याच्यामध्ये काही राजकारण वाटतं का की ही पनवेलमधली कारवाई आणि लगेचच झालेली?
नाही, मला मी तो योगेश कदमांचा इंटरव्ह्यू ऐकला नवीन मुंबईतल्या रेडच्या नंतरचा. त्याच्यात त्यांनी सांगितलं की होय, मी पुढाकार घेऊन ती करायला लावली आणि असलं कुठलंही कृत्य मी होऊ देणार नाही. जर तुम्हाला काय नैतिक अधिकार आहे हे बोलायचा? तुमच्या आईच्या नावाने चाललेल्या डान्स बारमध्ये मुली नाचतायत आणि तुम्ही दुसऱ्या बारवरती जाऊन कारवाई करताय.
कारवाई मी तर सरकारमध्ये नाहीये, कारवाई काय आम्ही सांगून कोण करणार नाहीये, त्याच्यामुळे आमच्या राजकारणाचा भागच नाहीये. मला कळल्यावरती मी राईट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये माहिती मागितली, राईट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये माहिती आली. आता राजकारण असेल तर त्यांचं अंतर्गत राजकारण काय असेल ते त्यांना लख लाभो, परंतु जर मला एखाद्या गोष्टीवरती आक्षेप आहे की डान्स बार चालू देणार नाही असं मी म्हणतोय आणि माझ्या आईच्या नावाने डान्स बार चालतोय, जो सिद्ध झालाय रेडमध्ये, तो एकदा नाही, दोन हजार तेवीस मध्ये देखील एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री होते. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना देखील त्या डान्स बारवरती दोनदा कारवाई झाली आहे. याला तुम्ही राजकारण म्हणाल? पोलिसांनी रुटीनमध्ये केलेली कारवाई आहे ती.
त्यांचं त्यांचं म्हणणं आहे की गृहराज्यमंत्री मी असताना मी माझ्या बारवर कशाला कारवाई करू? तो बार माझा नाही, फक्त आईच्या नावाने होता आणि त्याचा परवाना.
मी तुम्हाला कायदा वाचून दाखवला, माझ्या या कायद्याला त्यांनी आव्हान द्यावं, कोर्टात द्यावं, हक्कभंग समितीसमोर द्यावं, माझ्यावर अब्रू नुकसानीचा दावा करावा. जर तुमचा नाही आहे तर सिद्ध होईल. मग या कायद्यातल्या तरतुदी आहेत ज्या मी वाचून दाखवल्यात, त्याला आव्हान द्यावं, जे मी कोर्टात जाणारच आहे. जर सरकारने कारवाई नाही केली तर कोर्टात जाणार आहे. आता तो जो बार असेल तो बार कोणाचा आहे मला नाही माहिती, तो बार त्यांनी कोणाला चालवायला दिलाय मला नाही माहिती. पुन्हा दोन हजार तेवीस ला ह्यांचे मुख्यमंत्री होते ना, त्यावेळेला देखील दोनदा कारवाई झालेली आहे ना. मग तुम्ही असं कसं म्हणू शकता की या डान्स बारमध्ये काय चाललंय मला माहित नाही? त्याच्यात असं म्हटलेलं आहे तुमची जबाबदारी आहे सिद्ध करायची की काय चालतं ते मला माहित नाही, मी ते सगळं प्रिव्हेंट केलेलं आहे. मग दोन हजार तेवीस ला रेड झाल्या, दोन रेड झालेले आहेत. त्या रेड जर झालेल्या असतील आणि तुम्हाला जर त्याच्यामध्ये कागदपत्र उपलब्ध असतील तर तुम्ही कसं म्हणू शकता की आम्हाला या बारमध्ये काय चाललंय आम्हाला माहित नाही? असले पैसे खाऊ नयेत आणि त्या आईच्या नावावर तर बिलकुल खाऊ नयेत. याला मराठी भाषेत फार घाणेरडा शब्द आहे जो मी माझ्या संस्कृतीप्रमाणे वापरू इच्छित नाही. त्यांचं म्हणणं असं आहे, अनिल परबने कलेक्टरला पत्र लिहिली नाहीत. मी कलेक्टरला जी पत्र लिहिलेली आहेत
दोन वर्षात लिहिली नाही, दोन वर्षापूर्वी लिहिली असं म्हणतात.
आहेत ना, तुम्हाला तारखांसकट देतो ना. ते दे. हे नाही, ते काढ ना खालचं काय करतोय रे.
आणखी.
नाही परब साहेब, हा जो बार आहे जो रामदास कदम यांच्या पत्नीच्या नावे आहे तो कधी सुरू झालेला आहे, त्या संदर्भातले काही डिटेल्स आहेत का? आणि लायसन्स कसलं आहे त्या बारचं? म्हणजे रेस्टॉरंट अँड बार असं तिथे म्हटलेलं आहे
रेस्टॉरंट अँड बार हे जेव्हा म्हटलं जातं तर तिथे रेस्टॉरंट अँड बारच चालला पाहिजे, बरोबर आहे? तिथे ऑर्केस्ट्रा पण चालता कामा नये. रामदास कदम यांनी सांगितलंय की तिथे ऑर्केस्ट्रा चालतो, ऑर्केस्ट्राची परवानगी होती
परवानगी होती.
आहे तसं लायसन्स?
असेल ना, मला माहित नाही.
रेस्टॉरंट बारचं लायसन आहे, ऑर्केस्ट्राचं बारचं लायसन आहे की नाही मला माहित नाही. ऑर्केस्ट्राच्या बारचं लायसन असेल तर ऑर्केस्ट्रा चालला पाहिजे. ऑर्केस्ट्राच्या बारच्या लायसनच्या नावाखाली डान्स बार चालता कामा नये. इथे डान्स बार चालू आहे आणि पोलिसांनी तो रेकॉर्ड केलेला आहे आणि पंचनाम्यामध्ये लिहून आलेलं आहे की मुली नाचताना पकडल्या, विभत्स हातभार करताना पकडल्या, गिरायकाशी लगड करताना पकडल्या. हे पंचनाम्यामध्ये आलंय. हे काय माझं स्टेटमेंट नाहीये, हे स्टेटमेंट आहे पोलिसांचं, हे स्टेटमेंट आहे पंचनाम्याचं, हे माझं नाही. त्यामुळे डान्स बारची परमिशन, डान्स बारला तर परमिशनच नाहीये, परमिशन ऑर्केस्ट्राला आहे. ऑर्केस्ट्राचं परमिशन जरी असलं, असं एक क्षण पकडून चालू, ऑर्केस्ट्राचं परमिशन आहे, तरी देखील तिथे डान्स बार चालवता येत नाही.
नाही, हा बार कधी सुरू झाला याच्या बाबतीत काही माहिती आहे?
हा बार कधी सुरू झाला मला माहित नाही, मी त्याची माहितीच घेतलेली नाहीये. हा बार कधी अगोदर चालू झाला असेल त्यावेळेला कदाचित तो रेस्टॉरंट अँड बार असेल. रेस्टॉरंट अँड बार चालवायला कोणाचीच काही हरकत नाहीये. रेस्टॉरंट अँड बार चालवायला कायद्याने बंदी नाहीये, डान्स बार चालवायला कायद्याने बंदी आहे.
नाही, पण परब साहेब, यामध्ये एक असा मुद्दा आहे, तुम्ही म्हणतात की हे बारचं प्रकरण असेल किंवा अन्य काही जे प्रकरण आहे की तुम्ही मुख्यमंत्र्यांना त्या विषयासंदर्भात उद्या भेटणारच सगळी कागदपत्र सादर करणार. डान्स बारचं तर प्रकरण तसं गंभीरच आहे, पण मुख्यमंत्री स्वतःच्या प्रतिमेबाबतीत इतके जागरूक असतात की मंत्र्यांचे पीए नेमताना ही अनेक नियम आणि त्या कसोट्यांवरून त्यांना जावं लागतं. अशा वेळेस जर तुम्ही म्हणताय दोन हजार तेवीसला दोन किंवा तीन वेळा कारवाई झालेली आहे, तर या सगळ्या गोष्टीची कल्पना, कारण गृह खातं हे मुख्यमंत्र्यांकडे आहे आणि त्या खात्याचे ते राज्यमंत्री आहेत योगेश कदम, तर या बाबतीतली काही माहिती किंवा कल्पना राज्याच्या गृह विभागाने किंवा मुख्यमंत्र्यांच्या यंत्रणेने मुख्यमंत्र्यांना दिली नाही का? मंत्रिमंडळात त्यांचा समावेश करता आणि आता तुम्ही हेच प्रकरण घेऊन मुख्यमंत्र्यांकडे जाता ना?
मला मुख्यमंत्र्यांना काय माहिती दिली, काय माहिती दिली नाही याची काही कल्पना नाही, परंतु माझ्याकडे एफ आय आरच्या कॉपीज आहेत ज्या राईट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये मला मिळालेल्या आहेत. दोन एफ आय आर झालेले आहेत ही वस्तुस्थिती आहे. दोन हजार तेवीसला हे एफ आय आर झाले आहेत ही वस्तुस्थिती आहे, ज्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. गृह खात्याच्या बाबतीमध्ये किंवा मुख्यमंत्री आता एवढी काळजी घेतात की पीए देखील डॉटेड पीए, टिंटेड पीए देखील ते देत नाहीयेत आणि स्वतःच्या मंत्रिमंडळात हे टिंटेड मंत्री बसवलेत.
मला त्यांना, म्हणून मी तुम्हाला त्यांना प्रश्न विचारतोय, हा मुख्यमंत्र्यांना प्रश्न आहे की तुम्हाला पीए चालत नाहीत, मंत्री चालतात. तुम्हाला पीए चालत नाही, मंत्री चालतात.
नाही नाही माझा मुद्दा असा आहे की माहितीच्या अधिकारात जर तुम्हाला ही माहिती उपलब्ध होती तर मुख्यमंत्र्यांच्या गृह विभागाने किंवा मुख्यमंत्र्यांच्या संबंधित यंत्रणेनं हे जे सगळं प्रकरण आहे त्यांचा मंत्रिमंडळात समावेश करताना त्याची कल्पना मुख्यमंत्र्यांना दिली नाही का?
याच्या बाबतीत मी कसं उत्तर देऊ? याच्या बाबतीत मुख्यमंत्रीच उत्तर देतील ना.
आता जे मुद्दे तुम्ही उपस्थित केले,
एकच मिनिट, त्याच्या अगोदर ही पत्र दाखवतो. पंधरा चार दोन हजार चोवीस कलेक्टरला लिहिलेलं पत्र आहे. मला माहिती पाहिजे आणि मला बैठकीची वेळ पाहिजे. त्याच्यावरती शिक्का आहे पंधरा चार दोन हजार चोवीस आणि दुसरं पत्र वीस चार दोन हजार चोवीस. मी या कलेक्टरवरती हक्कभंग आणीन आता. म्हणजे मी एक वर्ष वेळ मागतोय त्यांच्याकडे आणि योगेश कदम खोटं सांगतायत की मी वेळ मागितलीच नाही, दिलीच नाही. ही माझी पत्र आहेत. त्यांनी जर मला वेळ कळवली असती तर लेखी कळवली असती ना, मी लेखी मागितली तर. त्यामुळे हे सगळे पुरावे तयार झालेले आहेत. हे सगळे पुरावे कंपाईल करून मी उद्या मुख्यमंत्र्यांकडे देणार आहे आणि ते दिल्याच्या नंतर याच्यावरती मुख्यमंत्री काय कारवाई करतात ते मला बघायचंय. मुख्यमंत्र्यांनी जर कारवाई केली नाही तर मी प्रत्येक आठवड्याला त्यांना एक स्मरणपत्र देणार आहे. मला माहिती आहे त्यांची स्मरणशक्ती फार तल्लख आहे, ते कुठली गोष्ट विसरत नाही असं म्हणतात. मी मागितलेल्या कारवाईचं त्यांनी नाकारावं की आम्ही काही कारवाई करणार नाही तरी चालेल मला. हे कळेल मला की मुख्यमंत्र्यांना अशी माणसं चालतात का. मग मी जनतेच्या न्यायालयात जाईन किंवा न्यायालयात जाईन. न्यायालयाचे दरवाजे तर माझ्यासाठी मोकळे आहेत. परंतु फार गंभीर प्रकरण आहे. कदाचित कोकाटेंचा नवीन विषय आल्यामुळे यांची फाईल थोडी खाली गेली आहे. आज ते फार खुश असतील की ही फाईल खाली गेल्यामुळे, परंतु ह्याच्यातनं त्यांची सुटका नाही, कारण अशा वेगवेगळ्या फाईल या जमा होत आहेत आणि टप्प्याटप्प्याने आपल्याकडे त्या मी घेऊन येईन, मुख्यमंत्र्यांकडे मी त्या घेऊन जाईन.
कोकाटेंचा विषय
अ, सर, कोकाटेंचा
कोणती कोणती कारवाई
निघालेला आहे.
विषय, आज
यामध्ये अपेक्षित आहे?
कोकाटे म्हणाले की
कोकाटेंनी पुन्हा एकदा वादग्रस्त विधान केलंय. ते म्हणत
एकच, कोणती कोणती कारवाई अपेक्षित आहे? तुम्ही कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट सांगितलं, त्यानंतर ज्या पद्धतीनं ती वाळू उचलली जाते, त्या ह्या सगळ्यांच्या अंतर्गत कुठल्या कुठली कारवाई अपेक्षित?
अगदी पहिली कारवाई अतिशय स्पष्ट आहे. कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट किंवा हाऊस ऑफ प्रॉफिट असं ज्या वेळेला होतं त्यावेळेला त्या मंत्र्याचा राजीनामा घेतला जातो. नंबर एकची कारवाई ही आहे.
जी महाराष्ट्राला अपेक्षित आहे, जी आम्हाला अपेक्षित आहे. कागद काळे केले जातील, काही लोकांवरती गुन्हे दाखल केले जातील, त्या बारच्या मालकावरती जो कोण चालवणार आहे त्याच्यावर गुन्हा दाखल केला जाईल, त्यांच्या काही लोकांना अरेस्ट दाखवली जाईल. परंतु ज्याला जो जबाबदार आहे, ज्याच्या पर्सनल इंटरेस्ट, स्व स्वकीयांचे हितसंबंध, ज्याला कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट म्हणतात, जे सिद्ध झालेले आहेत, त्याच्यामध्ये यांच्या राजीनाम्याचीच कारवाई आम्हाला अपेक्षित आहे.
सर, तुम्ही आता
अंजली दमानिया यांनी पण त्यांच्या राजीनाम्याची अंजली दमानिया यांनी पण आता पत्रकार परिषद घेत गृहराज्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आणि जिथे बार होतं ते आता तिथे चाललेत, कारण त्यांच्या त्यांना जी एफ I R मिळाली पोलीस स्टेशनकडून त्यामध्ये बावीस मुलींना त्या पकडण्यात आलेल्या आणि पाच ते सहा मुलींची काहीतरी परवानगी असेल तर ते तिकडे जाऊन आता ती सगळी मागणी
माणिक
हे मी हे मी तर अगोदरच दिलं ना आपल्याकडे.
करतायत.
आता माझं चला ठीक आहे, राजकीय भांडण आहे त्यांच्याशी. ते म्हणतात ना कदम फॅमिलीची बदनामी करण्यासाठी, अंजली दमानिया यांचं त्यांचं काय राजकीय भांडण आहे? त्या नैतिकतेसाठी लढतायत, त्यांचं तर त्यांचं काय राजकीय भांडण नाहीये. अंजली दमानिया राजीनामा मागतायत आणि मी राजीनामा मागतोय, तर मी राजकीय हेतूने प्रेरित होऊन मागतोय. अंजली दमानिया कशाला मागतायत? हा नैतिकतेचा विषय आहे, त्यामुळे त्यांना राजीनामा द्यावाच लागेल.
सर, manikrao kokate आता पुन्हा एकदा वादग्रस्त विधान केलंय. ते म्हणाले की सरकार भिकारी आहे, शेतकरी नाही, कारण सरकार शेतकऱ्यांकडून एक रुपया घेते.
आता असं आहे ना की देवेंद्र फडणवीसांची आता मला दया यायला लागलेली आहे की ते किती हतबल झालेले आहेत ह्या सगळ्या गोष्टींमध्ये. म्हणजे भारतीय जनता पक्ष जो मी ओळखतो, ज्या पक्षाबरोबर मी गेले कित्येक वर्ष काम केलेलं आहे, जो पार्टी विथ the difference अशा पक्षाची प्रतिमा जपणारे भारतीय जनता पक्षाचे सर्व नेते, त्यांना अशा लोकांबरोबर काम करावं लागतंय जे इतके गये गुजरे आहेत आणि त्यांना ह्या मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांचं तर नाक दाबून त्यांना मुख्याचा मार बसतोय. काढावं की ठेवावं, म्हणजे सोडलं तर पळतंय, धरलं तर चावतंय, अशी परिस्थिती आता मुख्यमंत्र्यांची झालेली आहे. आता मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे की काय करावं. इतकी मोठी मेजॉरिटी आहे, असे चार पाच मंत्री काढून टाकले जे त्यांच्यावरती डाग आहेत, काही फरक पडत नाही त्यांना, पुढची पाच वर्ष त्यांना कोण हलवत नाही.
परंतु असे लोक बरोबर ठेवून दररोज बदनामी सहन करण्याची वेळ त्यांनी स्वतःवर येऊ देऊ नये असं आमचं म्हणणं आहे.
ते सोबत असंही वाक्य म्हणाले आहे की मी राजीनामा का देऊ, मी काही कोणाचा विनयभंग नाही केला.
म्हणजे मग आता विनयभंग केला तरच राजीनामा होणार का? नैतिक अनैतिकतेच्या व्याख्येमध्ये फक्त विनयभंग हा एकच विषय बसतो का? मंत्र्यांना जो काही प्रोटोकॉल असतो, मंत्र्यांना जी काही शासन सूचिता असते, याच्यामध्ये काय फक्त विनयभंग हा एकच विषय आहे की ज्याच्यामुळे राजीनामा द्यावा लागतो? हे असे अनैतिक प्रकार करणारे लोक पण आहेत ना त्याच्यामध्ये. वाळू चोरणारे लोक आहेत, डान्सबार मुली नाचवणारे लोक आहेत. एका बाजूला मोठ्या बहिणींच्या गप्पा करायच्या आणि दुसऱ्या बाजूला मुलींना नाचवायचे, हे कुठलं आहे?
नाही, परब साहेब, हे जी सगळी प्रकरणं गाजत असताना महाराष्ट्रात आणखी एक प्रकरण गाजते ते म्हणजे हनी ट्रॅपचं. आणि त्यात विजय वडेट्टीवारांनी मध्यंतरी एक विधान केलं होतं की दोन हजार बावीसला जो सत्ता पालट झाला त्यात हनी ट्रॅपचा खूप मोठा हात.
मी पुन्हा एकदा सांगतो, मला आता दया खरंच मुख्यमंत्र्यांची येते. कोण म्हणतंय हनी ट्रॅपमध्ये त्यांचे मंत्री अडकले आहेत, कोण म्हणतं हनी ट्रॅपमध्ये त्यांचे अधिकारी अडकलेले आहेत. या संदर्भातले जसे जसे पुरावे बाहेर येतील तसं तसं त्याच्यावर बोलणं जास्त उचित राहील. आता त्याच्यावरती संशय आहे, काही नावं आहेत, परंतु अजून त्याच्यातली वस्तुस्थिती चौकशी अंती बाहेर यायची आहे. परंतु मुख्यमंत्र्यांना मला असं वाटतं की काहीतरी असं षडयंत्र चाललेलं आहे जे या मुख्यमंत्र्यांनाच खुर्चीवरनं खाली खेचण्याचं काम करतंय. आणि म्हणून अशा प्रकारचे हे सगळे आरोप प्रत्यारोप अशा प्रकारच्या गोष्टी घडतायत का असा मला तरी संशय यायला लागलेला आहे. त्यामुळे माझं स्पष्ट मत असं आहे की मुख्यमंत्र्यांनी आपली कडक भूमिका घ्यावी आणि असे जे काही लोक आहेत यांना चांगला धडा शिकवावा.
सर
सर हिंदी कर लेते हैं अभी.
सर एक मराठी डान्स बारचा विषय आलाय, तर धर्मवीर सिनेमात असं दाखवण्यात आलं होतं की एकनाथ शिंदेने ठाण्यातले डान्स बार बंद केले. आता त्यांच्याच मंत्र्याच्या नावावर डान्स बार आहे, त्यांना आठवण करून द्यायची वेळ आली आता.
आता एकनाथ शिंदेची देखील फार अडचण आहे. आपण चांगलं उदाहरण दिलं की डान्स बार फोडला एकनाथ शिंदेनी, त्याचा किती उदो उदो करून दिला. आपण धर्मवीर पिक्चरमध्ये बघितलं की डान्स बार फोडला. का डान्स बार फोडला? तर महिलांचा आदर राखण्यासाठी महिलांना तिथून मान खाली घालून जावं लागतं. आता एकनाथ शिंदे काय म्हणून यांच्यावरती कारवाई करणार? ज्या एकनाथ शिंदेचा धर्मवीर मध्ये जो काय उल्लेख केला गेला आणि डान्स बारचे जे काही पिक्चराईज केलं गेलं, आता माझी अपेक्षा आहे की एकनाथ शिंदेने देखील या कारवाईला समर्थन दिलं पाहिजे. आता ते डान्स बार फोडू शकत नाहीत स्वतः, पण किमान उपमुख्यमंत्री म्हणून कारवाईचे आदेश तर देऊ शकतात.